नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज करायचं आहे करडीची भाजी. करडईची भाजी म्हणजे मस्तपैकी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि चिरलेली आहे. आणि आपण द्यायची आता ह्याची फोडणी द्यायची लसणाची. टाकण्यासाठी काय घेतलं आहे? लसणाची फोडणी, हरभऱ्याची डाळ, इकडे हिरवी मिरची आणि टोमॅटो. तेल टाकूया 3 पळ्या. गॅस सुरूच आहे म्हणजे. तेल गरम झालं का लसूण टाकायचं. तर टाकूया हिरवी मिरची. थोडा ठेचा पण टाकलेला आहे. तिखटच भाजी छान लागते. उद्या 2 मिनिट. इथे अर्धा तास भिजत ठेवली होती डाळ, छान भिजले होऊ शकतं. टोमॅटो टाकूया. छान सगळं तेलात भाजलं पाहिजे ना. डाळ टाकून घेऊ.
टाकूया आता करडीची भाजी. एक पेंडी आहे म्हणजे छान पाणी पण सुटतं, छान होते एक खायची एखाद्या वेळेस. सहसा कोण करत नाही. सगळ्यांची लाडकी मेथीची भाजी, करडीची पण भाजी खायची. बघू शकता. हा हा हा. आणि काय याला पाणी सुटतं मीठ टाकल्यानंतर, त्याच्यात शिजून होते आपल्याला. पाणी टाकायचं नाही, काय नाही, काय नाही, मीठ टाकायचं फक्त. ठसका लागला मस्त. अरे बापरे, मिरच्या खूप तिखट होत्या. हे बघू शकताय, पाणी सुटले, याच्यात शिजते आपली भाजी. इतकं ती लागणार ना ठसका खतरनाक. आणि कूट टाकूया थोडासा शेंगदाण्याचा. झाली भाजी तयार. पाणी आटली का भाजी तयार बरं का. मला लागला ठसका. वा, किती मस्त दिसते. अशी करायची मस्तपैकी हिरव्या मिरचीतील ठसकेदार करडईची भाजी. पाणी आटले का खाण्यासाठी तयार बरं का. हे आपोआप पाणी सुटतं मिठाचं, याच्यात शिजून निघते. चला घेते शिजवून आता. अशी करा तुम्ही, किंवा तुम्ही कशी करता ते सांगा. धन्यवाद.